हाय फ्रेंड्स, मी उमा आणि Uma home lab तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी बघा, ही एक रूम आहे आणि या रूममध्ये खूप सारा पसारा पडलेला आहे, कारण सध्या माझ्या घरामध्ये रेनोवेशनचं काम चालू आहे. रेनोवेशनचं काम चालू असल्यामुळे तोडफोडही झालेली आहे, त्यामुळे खूप सारी धूळ, म्हणजे प्रत्येक गोष्ट हलवल्याशिवाय पर्यायच नव्हता. आणि त्याच्यामुळे दोन तीन वेळा मला सर्दी देखील झाली, त्याच्यामुळं थोडी कणकण वगैरे पण आली, पण तरी देखील ह्या गोष्टी चालू आहेत. मला आता हेल्पिंग हँड कुणीही नाही आहे, म्हणजे बाहेरचं कामाला सध्या कुणी नाही आहे. मी शोधते पण तसं भेटत नाही आहे मला, कारण मी जॉबला पण असते, बऱ्याच रिस्पॉन्सिबिलिटीज माझ्याकडे आहेत, अजूनही काही जबाबदाऱ्या मला पार पाडाव्या लागतात जे की माझ्या व्यवसायाशी रिलेटेड आहेत, तर तेही मध्ये आधी थोडंफार चालू असतं. तर असं मल्टीटास्किंग माझं काम चालू असतं. तर याच्यातून माझे व्हिडिओजसुद्धा मध्यंतरी बंद पडलेले होते, बट मी ट्राय करते की ते परत थोडेफार तरी मला टाकता येतील. तर या ठिकाणी बघा सगळी धूळ आहे आणि आजचं माझं हे टार्गेट आहे की ही रूम तरी मला बऱ्यापैकी क्लीन करायची आहे. आता पण प्रश्न असा आहे की या ठिकाणावरून मी हा पसारा दुसऱ्या रूममध्ये नेऊन ठेवते, म्हणजे झालं काय की इथली जरी रूम क्लीन झाली तरी दुसऱ्या रूममध्ये खूप सारा पसारा होत चाललेला आहे. पण काय आहे ना, मी आता ठरवलं आहे की जुन्या गोष्टी ज्या मला लागणारच नाही, ज्या वर्षानुवर्ष माझ्याकडे पडून आहेत, त्या गोष्टी मी घरातून काढून टाकणार आहे. अगदी कुणी गरजू असेल त्यांना देईल किंवा बघू काय करायचं ते. पण काय आहे ना, जुन्या गोष्टींमध्ये फार मी अडकत राहणार नाही आता, त्याच्यामुळे खूप त्रास होतोय, खूप अडचण होती आहे, वावरायलासुद्धा जागा राहत नाही आणि आपण नवीन नवीन गोष्टी आणत राहतो आणि त्या गोष्टी घरामध्ये परत जागा घेत राहतात आणि आपल्याला कळत पण नाही की एवढा पसारा किंवा एवढं सामान आपण कधी घेतलेलं आहे ते. आता हे आवरणं, मॅनेज करणं खरंच खूप अवघड असतं आणि सुटसुटीत घर हे खूप छान वाटतं, कुणाला आवडत नाही सुटसुटीत घर. मोजक्याच वस्तू ला लागणाऱ्या वस्तू अशा घेतल्या की आपल्याला खूप बरं वाटतं. तर इथून पुढं मी वस्तूसुद्धा घेताना विचार करून घेणार आहे की कोणत्या वस्तू ॲक्च्युली आपल्याला लागतात आणि कोणत्या वस्तू आपल्याला लागत नाहीत. तर त्या गोष्टी नीट विचार करून घ्यायच्यात, कारण एखादा जरी थॉट माइंडमध्ये आला तरी थोडंसं थांबायचं आहे, तो थॉट परत बदलतो आहे का हे बघायचं आहे आणि मग त्या गोष्टी कन्फर्म झाल्यानंतरच मग मी त्या गोष्टी घेणार आहे असं ठरवलेलं आहे. कारण सारखं सारखं घेत राहिल्यानं खूपच क्लटर झालेलं आहे घरामध्ये आणि हे मला आवरणं, मॅनेज करणं खूप अवघड जातं आहे आता, त्याच्यामुळं मी असं हे ठरवलेलं आहे. तर तुम्ही असं करता का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघा ह्या सगळ्या गोष्टी मला बऱ्यापैकी हलवायला लागतात, कारण इथं आत्ता माझी आई आहे, पण जिथं मला शक्य असेल त्या गोष्टी मी करते आणि अगदीच जी गोष्ट शक्य नाही त्या ठिकाणी मी तिला बोलवणार आहे.
तर हे आमचा दोघींचाच खरं तर आज दिवसभरातला कार्यक्रम चालू आहे की हे सगळं हलवणं वगैरे. तर थोडा इकडे तिकडे पण मी जळमटं दिसत आहे तिथे झाडू मारून घेते. रंगाचं जे काम आहे ना ते फक्त ज्या ठिकाणी तोडफोड झालं त्या ठिकाणी प्लास्टर वगैरे केलं आणि त्या ठिकाणी रंग देऊन घेतलेला आहे. सगळीकडे काही रंग दिलेला नाही आहे मी, कारण नंतर मला रंग देऊन थोडंसं पी ओ पी वगैरे पण करून घ्यायचं आहे, पण ते आत्ता मी आत्ता तरी नाही करणार आहे, नंतर बघूयात. तर कारण आपलं बजेट असेल, सगळ्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात, मॅनेज कराव्या लागतात. तर तसंच माझंही आहे. माझं एक जे बजेट आहे त्या बजेटमध्ये मी या सगळ्या गोष्टी बसवत बसवत चाललेले आहे आणि या सगळ्या गोष्टी मी करत आहे. आणि मला प्राऊड फील होतं की हे माझं माझं चालू आहे, माझं मी करते आहे माझ्या घरासाठी, माझ्या इच्छेसाठी. मला जे काही वाटतं आहे ते मी करण्याचा प्रयत्न करते. ह्याचं मला खूप खरंच प्राऊड फील होतं आहे. आता बघा हे जे कबड आहे ना ते मी या ठिकाणी छोटंसं हलवलेलं आहे. थोडंसं हेवी होतं पण ठीक आहे, मी ते हलवू शकले एकटी. त्याच्यामुळे काय होत होतं, खूप पसारा होत होता आणि ॲक्च्युली ते फर्निचर मला अजून काही करून घ्यायचं आहे, तर त्या फर्निचरमध्ये त्या गोष्टी मला यूज करायच्या आहेत, त्याच्यामुळं त्याचा यूज त्या ठिकाणी होऊन जाईल मला. पण ह्याचं विनाकारणच अडगळ घरामध्ये इतके दिवस होते, त्यामुळे मी ठरवलं की सध्या लागत नाही, ज्यावेळेला फर्निचर करता येईल तेव्हा बघता येईल, तोपर्यंत हे मी आत्ता पोर्चमध्ये ठेवून घेणार आहे. मग पोर्चमध्ये नेतानासुद्धा असं झालं की हॉलमध्ये नेल्यानंतर उंबऱ्यापासून ते काय वरती मला उचले ना, माझ्या आईनं पण प्रयत्न केला, मीही केला, आम्हाला दोघींना नाही उचललं. नंतर मग एक आले होते सर, त्यांची हेल्प घेतली आणि आम्ही ते करून घेतलं. मग त्यामुळे ते मला हॉलच्या बाहेर तरी काढता आलं. आता बघा या ठिकाणी मी पूर्ण खिडक्या वगैरे सुद्धा सगळ्या झाडून घेते, थोडाफार हात मारून घेते मी. भिंतींवरती देखील जळमटं जरा थोडीशी दिसत होती, कारण काय झालं आहे धुळी सगळ्या घरात पसरलेली आहे. प्रत्येक वस्तू काढेल ना तेव्हा त्याच्या खालून धूळच निघत आहे. परत ती छोटी छोटी जागा जिथे मला हा बेड सरकवायचा आहे ना त्या ठिकाणी सुद्धा मला पुसून घेतलं मी थोडं थोडं, कारण एकदा मग त्या गोष्टी आपण सरकवल्यावरती लगेच आपल्याला शक्य होत नाही. आणि जसं बेडमध्ये आपण सर्व सामान ठेवत जातो तसं तसं बेडचं वजन पण वाढतं, त्यामुळे बेड आपल्याला हलवणं लगेच शक्य नसतं आणि आपल्याला ते खोलणं वगैरे ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला जमत नाहीत, त्याचे कारागीरच आपल्याला बोलवावे लागतात. त्यामुळे आता या ठिकाणी बघा हे केलं तर या ठिकाणी आता मी परत थोडंसं पुसून घेणार आणि मग बेड सरकवणार आहे. माहिती नाही की परमनंट ह्या गोष्टी असतील की नाही, मे बी परत कदाचित मी चेंज पण करेल, पण आत्ता तरी मला आत्ता असं वाटतंय म्हणून मी ह्या गोष्टी करून घेत आहे.
आज जेवढा व्हिडिओ येईल एवढाच मी काढणार आहे आणि उरलेला व्हिडिओ मी परत दाखवेल तुम्हाला. तर या ठिकाणी बघा, मी आणि माझ्या आईने बऱ्यापैकी हा बेड सरकवला आहे कसा तरी, कारण भरपूर जड आहे हा बेड, पटकन सरकत नव्हता, पण कसं तरी ह्याची दिशा पण आम्ही बदलली आणि हे केलं की थोडंसं वावरायला जागा राहील. इथे एक वॉशिंग मशीन तुम्हाला दिसत असेल, हे पण नंतर शिफ्ट करायचं आहे. त्याची जागा मी बदलते आहे. बाथरूमच्या समोर मी एक छोटंसं करून घेतलेलं आहे, त्या ठिकाणी मी हे ठेवून घेणार आहे. त्यामुळं वॉशिंग मशीन पण नंतर इथून निघून जाईल आणि इथं एक दोन कपाटं येतील. आत्ता सध्या तरी हे देवघर मी या ठिकाणी ठेवते आहे. माहीत नाही की हे परमनंट नाही आहे बहुधा मी इथं ठेवणार आहे न, मी ह्याची जागा बदलेल, बेडच्या शेजारी शक्यतो नाही ठेवणार आहे, बघूयात. पण आत्ता मी कुठला तो विचार नाही केला की मी कुठे ठेवेल याचा, त्याच्यामुळे बघा सध्या हे असं मी केलेलं आहे. पण त्यातल्या त्यात मला आता इथे सुटसुटीत वाटू लागलेलं आहे, बरं वाटते वावरायला, रूम जरा स्वच्छ वाटते, बेडशीट वगैरे टाकलं छान असं. आणि काय नाही, ही गादीसुद्धा मी व्हॅक्यूम करून घेणार आहे. कसा वाटला व्हिडिओ, परत भेटूयात आपण.